काय आहे असं थोडासा आजकाल लोकांना माहीत नसतं. म्हणून अक्षय तृतीयेचं महत्व हे आहे की अक्षय तृतीयेला जर आपण एखाद्या देवतेचं पूजन केलं तर ते पूजन हे अतिशय पवित्र आणि अक्षय राहतं अशी त्याची संकल्पना आहे. आणि या पुस्तकाच्या रूपाने मला वाटतं राजने आपल्या देवतेचं अक्षय पूजन करण्याचा विक्रम या क्षणी केलाय. माझ्या भाषणाच्या समारोपात पाच वाक्य. मला बाळासाहेब का आवडतात? मी पुष्कळ वाक्य आहेत, परंतु त्यातली पाच मी निवडायचा प्रयत्न केलाय. राज इतकं निवडण्याचं माझं कौशल्य नाही. पहिली गोष्ट म्हणजे कदाचित हा असा एकमेव नेता आहे की ज्याच्या ओठात आणि पोटात याच्यात काहीही अंतर नसतं, असा ज्याला पूर्ण पारदर्शी नेता आहे. दुसरा गुण मला आवडतो, हिंदुस्थान सोडा हो आपला, जगाच्या इतिहासात मी असं बोललोच नव्हतो असं खुलासा न करणारा जर एकमात्र नेता असेल तर त्याचं नाव बाळासाहेब ठाकरे आहे. आयुष्यात त्यांनी मी असं बोललोच नव्हतो असं कधी म्हटलंच नाही, कारण ते बोलण्याआधी वा नंतर नाही, बोलतानाच विचार करत असतात आणि त्याच्यानंतर ते त्याची चिंता करत नाहीत. तिसरं मला बाळासाहेबांचं वैशिष्ट्य जे आवडतं, बाळासाहेबांनी जरी पाऊणशे वय ओलांडलं असलं, शिवसेना जरी वयस्कर झाली असली तरी शिवाजी पार्कवरच्या बाळासाहेबांच्या सभेचं सरासरी वय कधी पंचवीस वर्षाच्या पलीकडं गेलं नाही, अशी तरुणांना हात घालणारा दुसरा एवढा नेता नाही. चौथं, मराठी माणूस म्हणजे चुकून पुस्तक प्रकाशनाला एकत्र आपण आलो तर केवढी चर्चा सुरू झाली की कोण एकत्र आले. याचा अर्थ असा आहे की मराठी माणसं एकत्र येत नाहीत, पण मराठी माणूस एकत्र येऊ शकतो हे शिवसेना स्थापन करून करून दाखवण्याचा पराक्रम करणारा एकमेव नेता म्हणून मी बाळासाहेब मला आवडतात. आणि अंतिम, हिंदू म्हणजे किराणा दुकान, किराणा दुकानात सगळं मिळतं पण किराणा मिळत नाही. तसं हिंदुत्वात सगळे असतात पण हिंदू नसतो. हिंदू हिंदू म्हणून कधीही मत देत नाही, तो जातीवर मत देतो. मला वाटतं हिंदुस्थानच्या इतिहासात हिंदू हिंदू म्हणून मत देऊ शकतात हे सिद्ध करणारा पराक्रमी नेता म्हणून जर ओळखायचं असेल तर ते बाळासाहेबांना. आणि मला असं वाटतं की जशी सृष्टी ही पंचमहाभूतावर अवलंबून असते तशी बाळासाहेबांची प्रतिसृष्टी ही या पंचमहाभूतावर अवलंबून आहे. त्याची दृष्टी आपल्याला हवी असेल तर आपण हे चित्रचरित्र स्वतः विकत घेऊन वाचावं, एवढीच विनंती. धन्यवाद.
ही कहाणी आहे शिवसेना नावाच्या संघटनेच्या निर्मात्याची. ही कहाणी आहे महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला लढाऊ आवाज देणाऱ्या लोकनेत्याची. ही कहाणी आहे प्रबोधनकार केशव सीताराम ठाकरे यांच्या मुलाची. ही कहाणी आहे स्वतःसाठी कोणतंही पद न घेता महाराष्ट्रातील सर्वात लढवय्या संघटनेचं निर्विवाद नेतृत्व करणाऱ्या माणसाची. ही कहाणी आहे असामान्य माणसांची जगप्रसिद्ध व्यंगचित्र काढणाऱ्या आणि सामान्य कार्यकर्त्यांना असामान्य पदांवरती पोहोचवणाऱ्या राजकीय नेत्याची. ही कहाणी आहे हिटलरच्या ज्यू द्वेषाचा निषेध करणाऱ्या पण त्याच्या संघटन कौशल्य आणि राष्ट्रप्रेमाचं उघड कौतुक करणाऱ्या माणसाची. ही कहाणी आहे त्या राजकीय नेत्याची ज्याने स्वतंत्र भारतात पहिल्यांदाच हिंदूंचे तेज राजकीय शक्तीत परावर्तित करून दाखवलं त्या माणसाची. ही कहाणी आहे बाळ केशव ठाकरे नावाच्या माणसाची. ही कहाणी आहे बाळ ठाकरे नावाच्या वादळाची.